सर्व अंगणवाडी सेविकाताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण यापूर्वी देखील आपण या बाबतीमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध करून दिला होता. परंतु आता जे नवीन नोटिफिकेशन म्हणजे सूचना प्राप्त झाल्या आहेत त्यानुसार ही गोष्ट करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर ही गोष्ट तुम्ही केली नाही तर तुम्हाला जो PMMVYचा जो लाभार्थीचा बेनिफिशरीचा तुम्ही फॉर्म भरणार आहात त्याच्या मोबदल्यामध्ये जे तुम्हाला काही पैसे मिळणार आहेत ते मिळणं शक्य नाही आहे, कारण ते अपडेट जर तुम्ही केलं तरच तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत. तर सूचना काय आलेली आहे ते आपण पाहूया. तर यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्याच्यासाठी काय करायचं आहे ते देखील आपण पाहणार आहोत. तर पहा, PMMVYमध्ये आशा यांचे FF म्हणजे फेस ऑथेंटिकेशन हे रिजेक्ट करण्यात आलं आहे. NIC दिल्लीमधून सरसकट सर्वांचं FRS delete करण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्या काम आता आपण सध्या करत आहोत ते काम यापूर्वी आशा वर्कर करत होत्या. त्यामुळे आता नवीन ज्या काही अंगणवाडी सेविकाताईंनी आपलं जरी आधारची माहिती तिथं भरलेली असेल तरी देखील काय करण्यात आलेलं आहे तर NIC दिल्लीमधून हे जे FRS करण्यात आलं होतं म्हणजे ऑथेंटिकेशन आपल्या आधारचं करण्यात आलं होतं ते सर्व आता डिलीट करण्यात आलं आहे. त्यामुळे काय करायचं आहे, ज्या काही सेविका यांनी जे FF म्हणजे फेसचं ऑथेंटिकेशन केलं होतं ते सर्व ऑथेंटिकेशन रिजेक्ट झालेलं आहे. आता सध्या सर्व जे काही काही अंगणवाडी सेविकाताईंनी केलं होतं, काही अंगणवाडी सेविकाताईंचं राहिलं असेल, परंतु ज्यांनी कोणी केलं असेल त्यांचं देखील हे आता रिजेक्ट झालेलं आहे. त्यामुळे काय झालेलं आहे तर सुपरवायझर लॉग इनमध्ये हे काही दिसत नाही आहे. त्यामुळे आपलं काम दिसत नसल्यामुळे आपलं काम हे पाठीमागं दिसत आहे, पेंडन्सी दिसत आहे आपल्या कामामध्ये. तर आता काय करायचं आहे आपल्याला, जरी तुम्ही केलं असेल तरी देखील आणि जर केलं नसेल तरी देखील हे काम तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. तर काय करायचं आहे तुम्हाला, आपण यापूर्वी देखील याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला ॲपमध्ये किंवा वेबसाईटवरती जाऊन AWW आशाचं जे आहे ते तुम्हाला तिथं आधारचं ऑथेंटिकेशन द्यायचं आहे. तर ऑथेंटिकेशन देताना एक ऑथेंटिकेशनसाठी तुम्हाला बॉक्स देण्यात आला आहे. त्याच्यामध्ये अशा प्रकारे बरोबरचं मार्क करा, टच केल्यानंतर बरोबरचं मार्क येणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथं पहा काय देण्यात आलेलं आहे. तर तिथं तुम्ही जेव्हा ॲप किंवा वेबसाईटवरून तुमचं फेस आधार ऑथेंटिकेशन करायला जाल तेव्हा तिथं असा आहे प्रश्न की तुमची ICDS जॉईनिंगची डेट टाका. तर तिथं ICDS joining date म्हणजे तुमची नियुक्तीची डेट टाका अशी सूचना आहे. परंतु इथं काय सांगण्यात येत आहे की तुमचं ICDSची डेट न टाकता ही डेट तिथं तुम्हाला टाकावी लागणार आहे. तर ती कोणती डेट आहे? 1/7/2025 ही डेट तुम्हाला अपॉइंटमेंट डेट म्हणून टाकायची आहे. तर या तिथं मात्र वेबसाईटवरती प्रश्न असा आहे की तुमचं ICDS जॉईनिंगची डेट टाका, परंतु तुम्ही डेट मात्र 1/7/2025 टाकायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुमचा जो काय आधारवरचा पत्ता आहे तो इथं तुम्हाला टाकून तिथं सबमिट करायचे आहे. जेव्हा तुम्ही ही माहिती सबमिट कराल त्यानंतरच तुमच्या पर्यवेक्षिका मॅडम तुमचं FRS करू शकणार आहेत. आणि जेव्हा तुम्ही आधारला ऑथेंटिकेशन द्याल, ही प्रोसेस पूर्ण होईल तेव्हा तुमचं FRS होईल आणि FRS झाल्यानंतरच तुमचं जे फॉर्म भरल्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला मिळणारं मानधन आहे ते तुम्हाला तुमच्या आधारवरती मिळणार आहे. तर तुम्ही जरी यापूर्वी भरला असेल किंवा भरलेलं नसेल तरी देखील पुन्हा एकदा हे आधारचं ऑथेंटिकेशन नक्कीच द्या. आणि जर तुमचं दिलेलं असेल तर डेटा ऑलरेडी एक्झिट असा मेसेज येईल आणि जरी दिलेलं नसेल तरी देखील तुमचा डेटा सक्सेसफुली सबमिट झाला आहे असं नोटिफिकेशन तुम्हाला येणार आहे. आणि जर का तुमचं ते ऑथेंटिकेशन होत नसेल तर देखील तुम्हाला काय करावं लागणार आहे, आधार is not authenticate असा जर तुम्हाला नोटिफिकेशन येत असेल लाल कलरमध्ये तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या आधारवर जसं नाव आहे त्याचप्रमाणे तिथं ॲपमध्ये तुमचं नाव दिसत आहे का ते चेक करायचं आहे. म्हणजे कुठं एखाद्या ठिकाणी सायलेंट ए असतं, आधारवरती ए असतं, ॲपमध्ये नसतं, किंवा तुमच्या आधारवरती नसेल ॲपमध्ये असेल, ॲपमध्ये नसेल आधारवरती असेल, अशा प्रकारे थोडी जरी तिथं स्पेलिंग मिस्टेक झालेली असेल तरी ते तुमचं आधार ऑथेंटिकेशन होणार नाही. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमच्या ज्या पर्यवेक्षिका मॅडम आहेत त्यांच्याशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे. तुमचं जे ज्याप्रमाणे जसे आधारवरची स्पेलिंग आहे त्याचप्रमाणे तुम्हाला ते असं एडिट करून घ्यावं लागणार आहे. त्यावेळेसच तुमचं आधारचं ऑथेंटिकेशन तिथून जाणार आहे आणि ऑथेंटिकेशनची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला काय करता येणार आहे, आपण ज्याप्रमाणे मुलाचं FRS करतो त्याप्रमाणे आपल्या पर्यवेक्षिका मॅडम आपलं FRS करतील आणि आपल्या FRSची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला जे त्या बदल्यामध्ये मानधन मिळणार आहे ते आपल्या आधारवरती येणार आहे. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या आणि लवकरात लवकर तुमचं माहिती चेक करा की तुमची माहिती तिथं दाखवत आहे का नाही दाखवत ते. त्यानंतर दुसरं जे आहे ते मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये देखील दाखवलं होतं. तर हे तुमची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर आणखीन एक ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे की ॲक्टिव्ह AWWमध्ये तुमचं नाव, म्हणजे नाव नाही पण ॲक्टिव्हमध्ये एक तुमची संख्या दाखवत आहे का ते, ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही चेक करा.
लवकरात लवकर आणि केलं नसेल तर तुमचं आधारचं ऑथेंटिकेशन मात्र लगेच पूर्ण करून घ्या. तर एवढ्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आला होता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मित्र विसरू नका. धन्यवाद.